कंबर महाराजंबर बाजूबाजू लोकांना सांगतात किंवा लग्न साधे करा लग्न साधे करा लग्न साधे करा आणि त्यांनी एवढा मोठ्या का केला हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला की आपण बदल करू शकतो ती बदल करण्याची आपली ताकद आपण सगळं बघायला जेवण महाराष्ट्रीयन आपण शांदपरी खानदान आहोत चायनीज गेज आपल्याकडे चालणार नाही त्याच्यावर आठ दिवस वाद केला जेवण महान असते ड्रेस वाढत आहे कुणाचा सत्कार नाही सगळ्यांना समान वागणं आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट सगळ्यांना खाय ज्याला फक्त आधार आहे त्यानेच खुर्चीवर बसायचं ज्याला भुव्याचा मंडळाचा आधार आहे त्याने खुर्चीवर बसायचं जो सुदूर आहे त्यांनी खाली बसत आहे वारकरी संप्रदायाने उभ्या जगाला एकात्मता आणि संघटन कौशल्य शिकवलं वारकरी समुदायाने कुणाला कमी मांडलं नाही कुणाची स्तुती केली नाही कुणाची विंडा केली नाही आणि कुणाचं जास्त कौतुक केलं नाही आणि आपण शेतकऱ्याचं मुलगा आहे गरीब कुटुंबातून जन्माला आल्यानंतर वारकरी समुदायामध्ये वीस वर्ष उतरल्यानंतर शेवट बसलेल्या सगळे राजकीय धार्मिक लोकांच्या आशीर्वादाने आपण इथपर्यंत पोहोचलो आपण वैष्णव आहोत त्यामुळे आपल्यामध्ये मध्ये बदल करण्याची ताकद आहे दुसरा एक समोरच भेटून टाकला हे बंद केलं पाहिजे तुम्ही आज बंद केलं तुम्ही मला थोडं थोडं मान घेवा आपल्या माणसांसाठी ही काळाची पण आज मराठी समुदायामध्ये महाराज या विश्वास

हा विश्वातला सगळ्यात मोठा मोठा ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वरीश्वरी आईचं नाव नाही ज्ञानदारांच्या वडिलांचं नाव पाहिलं ज्ञानेश्वरीमध्ये मध्ये नाव आहे ज्ञानेश्वरी शिवची ओवी तयार करताना लागतो पण येतो राखून येतो लोकांच्या अंगावर आणि डोळ्यातून हसू येत माझ्या सत्यवादाचे जप केले बहुत मी अनेक जप तपशर्या केली तेव्हा मला तुम्ही गुरु भेटला म्हणून त्यांनी शेवटची ओळी इतकी सुंदर केली अठराव्या त्यामध्ये सत्रशी जनमची किंवा तुमचे ते धर्म कीर्तन शिद्धी नेले हे ते, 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 ते माझे जी उरले पाहिजे मग विश्वातला पहिला चमत्कार आहे कोवळ बाळ

बाहेर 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 करू शकत नाही परंतु एवढे सोयीवर बसलेली सगळी माणसं आहे हे तुमच्यामुळे एवढंच आहे की ते माणसे उरले पाईपवर मी फक्त तुमचं वेगळू म्हणून आपला माणूस अर्थापर्यंत मोठा आलो माझ्या कुटुंबावर असलेलं आणि आमच्या देशिक परिवारावर असलेलं प्रेम तुम्ही असंच ठेवावं एवढीच इश्वस नाही निघार्थना आता आमचा मुलगा तयार झालाय बापावर प्रेम केलं तशी माझ्या मुलावर केलं तरी आम्ही तोही तयार आहे आणि त्यालाही वृद्धराज जाधवांचं मार्गदर्शन आहे तो पण शिकायला आहे पण आम्ही बोलतो जेव्हा आमच्या लोकांना लागेल आम्ही स्वतः त्याग करतो तेव्हा बोलतो तुम्हाला निश्चित वाटेल की आम्ही सगळ्या म्हणजे सगळ्यांना पण आमचा मुलगा एकच असून माजूही घेऊन शिकतोय आमच्याकडून शिकणे झालंय लोकांना आमचं माहीत असत लोकांना इंग्रजण बोलतात इंग्रज शिकतात इंग्रजन बोलतात एवढंच माहीत असत आणि काही बोलतात एवढंच माहित असतं आमचे आम्ही पंचवीस लोकांना रोज बसतो पण आमचा मुलगा आम्ही माधुरी म्हणून गायश्वरी शिकवतो हा दुसरी तुझ्यातला कोणी करू शकत नाही तुम्ही पाठवू शकत नाही पाठवू शकत नाही माणूस एक मुलगा जीवन सुखी करण्यासाठी ओवड्याला यामध्ये सोऱ्या दृष्टीला आय बाबा स्वतः तुला पाठवू शकत नाही आम्ही तो पाठवतो का सांप्रदायाची परंपरा घेतली पाहिजे त्याच्यासाठी आता मी नसते शिकलेलं नसल्यामुळं मला सांगा संकटाला जात्यावा लागला तेवढ्या संकटातून राहत दिवस संकट करून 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 थोडासा टोकाला परत पण ते त्याला जमणार नाही म्हणून तो तयार होऊन लोकांमध्ये जावा ही माझी भूमिका त्याला जमणार नाही मना जमलं त्याला जमणार नाही पण तो भक्कम असल्यामुळं त्यांना पायात करायचं मग तुमच्याकडे सांगायचं आहे शेतात आहे मला समोर आले ते पण त्याच्यानंतर आमच्या मुलावर प्रेम पाहिजे प्रेम पाहिजे आणि आजच्या कार्यक्रमात सगळ्यांना सांगतो वेळेत तुम्हाला पाहुणे कार्यक्रम होता फक्त तीस मिनिट नाही सगळ्या माणसांनी जेवण केल्याशिवाय काय कायदे जेवणाला थोडीशी गर्दी होईल परंतु थोड्या मग थांबून राहा आणि माझ्यावर तुमचा मुलगा म्हणून असणार प्रेम आकर्षपणे असं जाऊ द्या एवढी भावनी चालली प्रार्थना जयंत्रा किंवा लोकांना सांगतात किंवा लग्न साधे करा लग्न साधे करा लग्न साधे करा आणि त्यांनी एवढा मोठ्यापणे जाऊन का केला हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला की आपण बदल करू शकतो आणि ती बदल करण्याची आपली ताकद आपण सगळं जेवण महाराष्ट्रीयन आपण आपल्याकडे जाणार नाही त्याच्यावर आठ दिवस वाद केला जेवण महाराष्ट्रीयन वाढणार कुणाचा सत्कार नाही सगळ्यांना समान लागण आणि सगळ्यांना गोष्ट खुर्चीवान सगळ्यांना खाय ज्याला आधार आहे त्यानेच खुर्चीवर बसायचं ज्याला भुद्याचा मंडळाचा आधार त्यांनी भुजे जो सुदूर आहे त्यांनी खाली बसत वारीकरी संप्रदायाने उभ्या जगाला एकात्मता आणि संघटन कौशल्य शिकवलं वारकरी समुदायाने कुणाला कमी मारलं नाही कुणाची स्तुती ना केली नाही कुणाची विंडा केली नाही आणि कुणाचं जास्त कौतुक केलं नाही आणि आपले शेतकऱ्याचा मुलगा आहे गरीब कुटुंबातून जन्माला आल्यानंतर वारकरी समुदायामध्ये तीस वर्ष उतरल्यानंतर व बसलेल्या सगळे राजकीय धार्मिक लोकांच्या आशीर्वादाने आपण इथपर्यंत पोहोचलो आपण वैष्णव आहोत त्यामुळे आपल्यामध्ये परंपरा बदल करण्याची ताकद आहे दुसरा एक परिणाम तो आपला तुमच्या समोरच भेटून टाकला एक नैन भेट कार्यक्रम होता आपल्याकडे